प्रत्येक जीव जो आहे तो प्रपंच करत असतो. होय, प्रत्येक जीव प्रपंच करत असतो, कारण क्षणाला त्याच्याकडून काही ना काहीतरी घडत असतं आणि प्रत्येक घडणारी घटना जी आहे ती त्याला कुठेतरी घेऊन जात असते. म्हणजे त्याच्या ठाई कोणती ना कोणतीतरी इच्छा निश्चित असते आणि त्या इच्छेच्या परिपूर्णतेसाठी तो निरंतरपणे काही ना काहीतरी करत असतो आणि ती घडणारी घटना जी आहे ती त्या जीवाला कुठेतरी नेत असते. swamibhakta हो, अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर वर्तमान जो आहे तो भूतकाळाचा परिणाम आहे. वर्तमान हा भूतकाळाचा परिणाम आहे आणि आपल्याकडून जी काही क्रिया घडते, विचार होतात, ज्ञान जे आहे त्यानुसार आपण वर्तमानामध्ये भविष्याची रूपरेषा आखत असतो. लक्षात घ्या, म्हणजे भूतकाळाचा परिणाम वर्तमान आहे आणि वर्तमानाचा परिणाम भविष्यामध्ये आहे. आणि म्हणूनच सनातन धर्मामध्ये पुनर्जन्माला अत्यंत महत्व आहे. सनातन धर्मामध्ये पुनर्जन्माचा सिद्धांत सांगितलेला आहे आणि वेदांचं असं म्हणणं आहे की जो पुनर्जन्मावर विश्वास ठेवतो, जो पुनर्जन्मावर विश्वास ठेवतो तोच आस्तिक आहे आणि जो पुनर्जन्मावर विश्वास ठेवत नाही तो नास्तिक आहे. swamibhakta हो, हा विषय तसा फार मोठा आहे, मात्र पुनर्जन्म आहे हे त्यांच्या कृपेनं, त्यांच्या सामर्थ्यानं आणि त्यांच्या साक्षीने सांगतो. होय, पुनर्जन्म आहे, आत्म्याचा प्रवास आहे. आत्मा निश्चितपणे प्रवास करत असतो त्या सूक्ष्म देहाला घेऊन आणि तो वेगवेगळ्या योनीमध्ये जाण्याची त्याच्यावर वेळ येते. आता ही वेळ का येते, तर जो जो स्वतःशी शत्रुत्व करतो, जो जो स्वतःशी शत्रुत्व करतो त्याला या अशा योनींमध्ये जावं लागतं. आणि जो स्वतःशी मैत्री करतो, जो स्वतःशी मैत्री करतो त्याला एकतर मनुष्य योनी, देव योनी अथवा तो मुक्तीचा अधिकारी होऊ शकतो. आणि म्हणून स्वतःशी मैत्री करावी, स्वतःला जाणून घ्यावं, स्वतःला जाणून घ्यावं, त्या परब्रह्माला जाणून घ्यावं, श्री स्वामी समर्थांना जाणून घ्यावं. आणि त्यासाठी आपण सर्वांनी त्यांचे चरण धरावे, त्यांच्या चरणाशी राहावं, त्यांचं नाम घ्यावं, त्यांच्यावर विश्वास ठेवावा, त्यांच्यावर श्रद्धा ठेवावी, त्यांच्यावर अवलंबून राहावं.
आणि प्रत्येक क्षणाचा, जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करावा. जीवनामध्ये प्रामाणिकपणाला अनन्य साधारण असं महत्व आहे. प्रामाणिकपणाचंच नाणं भक्ती मार्गामध्ये चालतं, अप्रामाणिकपणाचं नाणं काही भक्ती मार्गामध्ये चालत नाही. जशा 2000च्या नोटा आता चालत नाहीत, तसंच भेसळीचं जे नाणं आहे, अप्रामाणिकपणाचं जे नाणं आहे ते भक्ती मार्गामध्ये चालत नाही. म्हणून आपल्या खिशामध्ये प्रामाणिकपणाचीच नाणी आहेत ना, हे पाहावं आणि मगच त्या भक्ती मार्गावर आपण क्रमण करावं. कारण प्रामाणिकपणाशिवाय आपल्या पदरात काहीच पडत नाही. आणि म्हणून आपण प्रामाणिकपणा अंगीकारण्याचा प्रयत्न करावा आणि प्रामाणिकपणा अंगीकारण्यासाठी आपल्याला स्वतःशीमैत्री करावी लागेल. आजच्या या दिवाळीचा आपण हाच संदेश समजावा स्वामींकडून, स्वतःशीमैत्री करा. होय, स्वतःशीमैत्री करा, सगळं जग तुमचं मित्र होईल. आपल्याशी कोणी शत्रुत्व करणार नाही. जो शत्रुत्व करणारा आपल्या समोर आला तर तो निश्चितपणे आपला मित्र होईल. तो निश्चितपणे आपला मित्र होईल, कारण आपल्या अंतरंगामध्ये मैत्रीशिवाय दुसरं काहीच नाही. कारण आपण स्वतःशीच मैत्री केलेली आहे. इथे ज्येष्ठ मंडळी सुद्धा येऊन बसलेले आहेत. लोंढे साहेब आलेले आहेत, ताडदेवरून आलेले आहेत, ताडदेवरून आलेले आहेत. ते पहिल्यांदाच आम्ही एकमेकासमोर आलेलो आहोत. पण आपल्याला एक गोष्ट सांगतो की आपल्याला असं वाटतं की आपण मला पहिल्यांदा भेटलात, पण मी आपल्याला 25 वर्षांपूर्वी भेटलो होतो. श्री स्वामी समर्थ. 25 वर्षांपूर्वी मी आपल्याला एकदाच भेटलो होतो. म्हणजे swamibhakta हो, मला काय सांगायचंय, दिसणं आणि भेटणं यामध्ये फरक असतो. माझा शेजारी मला दिसतो, मात्र 500 किलोमीटर असलेला भक्त, swamibhakta मला दिसला नाही तरी सुद्धा तो मला भेटतो. कारण भेट हा अंतरंगाचा विषय आहे, दृश्य होणं हा देहाचा विषय आहे, पण भेट जी आहे ती अंतरंगाची आहे. अंतरंगामध्ये, माझ्या अंतरंगामध्ये आपल्याविषयी प्रेम असल्यामुळे मला आपण एकदा भेटलात आणि आता जर आपल्याला कोणी विचारलं तर आपण निश्चितपणे सांगाल की माझी भेट 2 दिवसाची, 1 दिवसाची नाही, माझी भेट, माझी ओळख अनंत जन्मांची असू शकते निश्चितपणे. आणि आपल्याला सांगतो, इथे या ब्रह्मांडामध्ये असंख्य जीव वावरत असतात, मात्र काहीच जीव जे आहेत, काहीच माणसं जी आहेत तीच एकमेकाला भेटत असतात. आज आपण माझ्यासमोर बसलेल्या स्वामींच्या कृपेने swamibhakta जे आहात, आपला आणि माझा संबंध अनंत जन्माचा आहे, अन्यथा आपण इथे येऊन बसणार नाहीत आणि स्वामी मला आपल्यासमोर बसवणार नाहीत. स्वामी इथे आहेत, पांडुरंग आहे, माता रुक्मिणी आहे. हा अमृत योग आहे. दिवाळीमध्ये घडलेला हा अमृत योग आहे. आणि अमृत योग जर आपल्या जीवनामध्ये आला असेल तर आपण अमृताशिवाय दुसरं काहीच प्राशनच करायचं नाही. अमृताशिवाय मला दुसरं काही नको, मी केवळ अमृत प्राशन करणार, कारण मला अमृताचा एक थेंब जरी प्राप्त झाला तरी माझ्या जीवनाचं सोनं होतं. आणि हा सोनं, जीवनाचं सोनं करण्याचा हा योग आहे. आपण प्रत्येकाने स्वामींच्या कृपेनं, पांडुरंगाच्या आणि माता रुक्मिणीच्या कृपेनं आपल्या जीवनाचं सोनं करून घ्यावं. आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत असं आपल्याला वाटतंय त्या सर्व अडचणी स्वामी निश्चितपणे दूर करतील. आपल्याला आरोग्याच्या अडचणी असू द्या, आर्थिक अडचणी असू द्या, प्रापंचिक असू द्या, कौटुंबिक असू द्या, त्या सर्व अडचणी स्वामीदेव दूर करतील आणि आपलं जीवन जे आहे ते निश्चितपणे आनंदाने भरून टाकतील. याविषयी माझ्या मनामध्ये यत्किंचितही शंका नाही, कारण हे परब्रह्म जे आहे ते एक एक थेंब देत नाही, ते निरंतरपणे आपल्या भक्तांच्या जीवनामध्ये त्यांच्या कृपा अमृताचा वर्षाव करत असतं. आपण नुसतंच भिजू नये, आपण ते कृपा अमृत प्राशन करावं आणि आपलं जीवन जे आहे ते आनंददायी करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.